ओम शांती. 31 डिसेंबर 2007ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे अखंड महादानी, अखंड निर्विघ्न, अखंड योगी आणि नेहमीसाठी सफलता मूर्त बनायचे आहे. आज बाबा आपल्यासमोर डबल सभा पाहत आहेत, एक साकारमध्ये आणि दुसरी मनाच्या जवळ असणारे. सगळ्यांच्या मस्तकात आत्मदीप चमकत आहे. इतके सगळे एकाच संकल्पात एकरस स्थितीमध्ये स्थित राहून परमात्म प्रेमामध्ये लवलीन होऊन एकाग्र बुद्धीने स्नेहामध्ये समावलेले खूप प्यारे दिसत आहेत. आजचा दिवसही संगमचा दिवस आहे, 2 वर्षांचा संगम. नवीन वर्ष म्हणजेच नवीन उमंग, उत्साह, स्वपरिवर्तनाचा उमंग. सर्व प्राप्तींना स्वतःमध्ये किती प्राप्त झाले ते पाहण्याचा उत्साह. दुनियावाले हा उत्सव साजरा करतात, त्यांच्यासाठी एका दिवसाचा उत्सव आहे आणि भाग्यवान प्रेमळ मुलांसाठी संगमयुगाचा प्रत्येक दिवस उत्सव आहे, कारण खुशीचा उत्साह आहे. दुनियावाले तर विझलेले दिव्यांना जाळून उत्सव मनवतात आणि बाबा इतके सारे जागे झालेले दीपक नवीन वर्षाचा उत्सव बाबांबरोबर साजरा करतात. अविनाशी दीपक आहेत ना. नव्या वर्षात प्रत्येकाच्या मनात स्वतःसाठी, विश्वातील आत्म्यांसाठी काही नवीन योजना करायची आहे. बाबा म्हणतात, असे काही करा की थोड्या वेळातच सगळ्यांना सुख चैनचा अनुभव झाला पाहिजे. यासाठी बाबा इशारा देतात, जे पण खजाने प्राप्त झालेले आहेत त्या खजान्यांना सफल करा आणि सफलता स्वरूप बना.
विशेष वेळेचा खजाना कधीच व्यर्थ नाही गेला पाहिजे. एक सेकंदही वाया घालवू नका. वेळेला सफल करायचे आहे. प्रत्येक श्वासात सफल करायचे आहे. प्रत्येक संकल्पाला सफल करायचे आहे. प्रत्येक शक्तीला सफल करायचे आहे. प्रत्येक गुणाला सफल करायचं आहे. सफलता मूर्त बनण्याचे हे विशेष वर्ष साजरे करायचे आहे, कारण सफलता मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. त्याच अधिकाराला आपल्या कार्यामध्ये लावून सफलता मूर्त बनायचे आहे. आताची सफलता अनेक जन्म सोबत राहणार आहे. आताची सफलता अर्धाकल्प सफलताचं फळ मिळेल. आताच्या सफलतामुळेच प्रारब्ध पूर्ण वेळ प्राप्त होईल. श्वास सफल केल्याने भविष्यातही बघा, मुलांचे श्वासही सफल, परिणामतः भविष्यात सगळ्या आत्मा पूर्ण स्वस्थ राहतील. तिथे बिमारीच राहणार नाही, डॉक्टरही नसणार, सगळे राजा बनून जातील. म्हणून यावेळेस आपले श्वास सफल करायला पाहिजे. ज्ञानाचा खजाना सफल केला तर त्याचा परिणाम स्वर्गातील मुलांच्या राज्यांमध्ये समजदार आणि शक्तिवान बनून जातील. तिथे कुठे वजीर राहणार नाही, स्वतःच समजदार शक्तिवान राहतील. शक्तीला सफल केलं तर त्याचा परिणाम सर्व शक्तिया, विशेष धर्मसत्ता, राज्यसत्ता, दोन्ही विशेष शक्तिया सदा प्राप्त राहतील. गुणांचा खजाना सफल केला तर त्याचा परिणाम, त्याची प्रारब्ध, देवतापदाचा अर्थच आहे दिव्य गुणधारी. आणि सोबत सोबत अगदी शेवटच्या जन्मापर्यंतही जडमूर्तीच्या रूपातही पूजन होईल. एक सेकंदही कोणताच खजाना व्यर्थ नाही गेला पाहिजे. संगमयुगातील एक सेकंद वर्षा इतका आहे.
सगळ्यांचे लक्ष आहे ब्रह्मा बाप समान संपन्न आणि संपूर्ण बनायचे आहे. ब्रह्मा बाबांनी सर्व खजाने आधीपासून अंत दिन तक, शेवटच्या दिवसापर्यंत सफल केले. याचे प्रत्यक्ष प्रमाण संपूर्ण फरिश्ता बनून गेले. प्यारी दादींनाही पाहिलं, त्यांनी पण सफल केले. सगळ्यांना सफल करायला उमंग उत्साहही वाढवला. ड्रामानुसार विशेष विश्वसेवेचे अलौकिक पार्टच्या निमित्त पण बनल्या. बाबा म्हणतात अमृतवेले दृढ संकल्प करायचा, स्मृती स्वरूप बनायचं आहे की सफलता माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, सफलता माझ्या गळ्यातील हार आहे. सफलता स्वरूप असले की समान बनणे सहज होईल. ब्रह्माबाबांशी प्रेम आहे ना? ब्रह्माबाबांचे सगळ्यात जास्त प्रेम कशाशी होते? मुरलीशी. शेवटच्या दिवसापर्यंतही बाबांनी मुरलीचा पाठ मिस केला नाही. समान बनण्यामध्ये हे चेक करायचे की ब्रह्मा बाबांचे ज्याच्याशी प्रेम होते त्याच्याशीच माझे पण प्रेम सहज असायला पाहिजे. ब्रह्माबाबांची विशेषता होती नेहमी अलर्ट. शेवटच्या दिवसापर्यंतही अलर्ट रूपात त्यांनी सेवा केली. शरीर कमजोर झाल्यावरही त्यांनी बसताना आधार घेतला नाही. तीन गोष्टींचे मंत्र देऊन गेले, निराकारी, निर्विकारी आणि निरहंकारी. नेहमी मनामध्ये रिवाईज आणि रिअलाईज करत चालायला पाहिजे, म्हणजे ऑटोमॅटिक सहज आणि स्वतः समान बनूनच जाल. बाबा म्हणतात मुलं महादानी बनले, पण अखंड महादानी, अखंड योगी, अखंड निर्विघ्न आता याची आवश्यकता आहे. आजकाल अज्ञानी आत्मा असो की ब्राह्मण आत्मा असो, सगळ्यांनाच गुणांचे दान, गुणांचा सहयोग देणे आवश्यक आहे.
जर स्वतः सहज सिंपल रूपात सॅम्पल बनून राहता आलं तर समोरच्याला गुणमूर्त स्वतःच बनता येईल. आजकाल ब्राह्मण आत्म्यांकडे उदाहरण म्हणून पाहतात. ऐकायला कोणाला आवडत नाही, उदाहरण पाहिजे. शुभ भावना आणि शुभकामनाद्वारा कोणत्याही आत्म्याला मनसा सेवाद्वारा व्हायब्रेशन वा सकाश देता येते. स्वतः गुणमूर्त बनण्याचे गिफ्ट द्या. दादींच्या प्रेमाची परतफेड करायची असेल तर कोणी कसाही असो, मनसा आणि कर्मद्वारा सहयोगी बनायचे आहे. ओम शांती.